हॅलो, नमस्कार. मी Anita ingle, Anita ingle marathi vlogs मध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी इथं तयारी करत आहे पूजेची, बाळकृष्णाच्या जन्माची. तर इथं 12 वाजता बाळकृष्णाचा जन्म होईल. हा व्लॉग कालचा आहे, काल शूट केलेला, म्हणजेच janmashtami च्या दिवशीचा. तर बघा, इथं मी काही प्रसाद वगैरे काय काय तयारी करून ठेवली आहे तुम्हाला दाखवत आहे. तर इथं मी आधी पंचामृत बनवून घेतलेलं आहे आणि कृष्णाचं जे स्नान वगैरे कशाने होणार आहे ते सुद्धा काढून ठेवलेलं आहे. सुके मेवे प्रसाद म्हणून काढून ठेवला आहे. काला करण्यासाठी पण मी तयारी करून ठेवली आहे. चण्याची डाळ थोडीशी भिजत घातली आहे, पोहे भिजत घातले आहेत. आणि इथं तुम्हाला दाखवते, यामध्ये काकडी, लाह्या, दही, साखर, मीठ हे मी मिक्स करून ठेवलेलं आहे. तर यामध्ये भिजलेली चणा डाळ आणि पोहे मिक्स करून घेणार आणि अगदी अर्धीपेक्षाही थोडी मी किंचित मिरची बारीक तुकडे करून घेतले आहे. तर ते तडक्यामध्ये मी टाकणार आहे. तर बघा, सगळं काही इथं रेडी ठेवलेलं आहे आणि तडका द्यायचं मी शूट केलं नाही. तर हे सगळं काला आपला मिक्स झाला की आपण थोडंसं जिऱ्याची फोडणी घालूया आणि मिरची तुकडे घालून आणि तडका देऊन मिक्स करून घेऊया काला. इथे मी आता तिथं पाट मांडणार आहे, बाळकृष्णांना इथं विराजमान करणार आहे. तिथं खाली छोटीशी अशी रांगोळी घालून घेत आहे. अगदी थोडक्यात मी इथं रांगोळी घालत आहे आणि आपण छान इथं पूजेची सगळी तयारी करून घेऊया. आणि 12 वाजले की मग आपले बाळकृष्ण जन्माला येतील आणि त्यांचा जो हा दिवस आहे, विशेष दिवस आपण साजरा करूया. तर इथं रांगोळी घालून दिली आहे आणि इथं मी हा छोटासा माझा जो नेहमीचा चौरंग आहे, पूजा वगैरे मी करताना याला खूप वापरते, त्याला इथं ठेवलं आहे आणि त्यावर ते एक लाल वस्त्र ठेवलेलं आहे कोरं आणि त्यावर मी पिवळं वस्त्र अंथरत आहे. आणि हे बघा, इथं दागिने, कपडे वगैरे सगळे आहेत बाळकृष्णाचे माझ्याकडे. तर इथं मी आधी पिवळं वस्त्र अंथरत आहे कारण बाळकृष्णाला पिवळं वस्त्र जास्त प्रिय आहे. तर यावर मी पाळणा ठेवणार आहे म्हणून छोटंसं असं वस्त्र अंथरलं आहे आणि एक छोटंसं पाट अंथरला आहे ज्यावर गणपती बाप्पा विराजमान करेल. आणि इथं बघा माझा पाळणा, तर हा मागच्या वर्षी यूज केला होता तोच पाळणा आहे. तर इथं मी सगळं काही तयारी करून घेत आहे, दिवा लावून घेत आहे. आधी कुठल्याही पूजेच्या आधी आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचं असतं. दिवा लावून झाल्यानंतर आधी गणपती बाप्पांना स्नान घालणार आहे. तर इथं ना माझं शूट करायचं राहून गेलं. आधी साध्या पाण्याने आपण आंघोळ करायची असते, स्नान करायचे असते, नंतर मग पंचामृताने करायचं असते. तर साध्या पाण्याचं माझं शूट केले म्हणजे करता नाही आलं मला. मला वाटलं चालू आहे माझा कॅमेरा, पण तो बंद झाला होता. आणि इथं मी पंचामृताने स्नान करत आहे. तर 5 वेळा मी पंचामृत गणपती बाप्पांवरती टाकलेलं आहे स्नान करिता. इथं पळीचा आणि भांड्याचा वापर करू शकता. इथं मी वाटी चमच्याचाच वापर करत आहे. नंतर साध्या पाण्याने देखील स्नान करून घेत आहे आणि स्वच्छ कापडाने आपण पुसून गणपती बाप्पा पाटावर ते विराजमान करूया. तर इथं स्वच्छ पुसून घेतलं आहे आणि इथं पाटावर त्यांना मी ठेवलेलं आहे आणि इथं त्यांची पूजा करून घेत आहे. आधी कुंकू, हळद आणि अक्षदा वगैरे अर्पण करत आहे, बघू शकतात. तर आपण कुठल्याही पूजेच्या आधी गणपती बाप्पांची पूजा करतो, तसेच मी त्याच प्रकारे इथं पूजा करून घेत आहे. गणपती बाप्पांना लाल फूल जास्त आवडतं, तर त्यांना गुलाबाचं छान असं सुंदर लाल फूल मी अर्पण केलं आहे. आणि जे उरलेलं पंचामृत आहे ते इथं मी पाण्याने चौरंग काढून गणपती बाप्पांना अर्पण करत आहे. आता कृष्णाला आपण स्नान करूया. बाळकृष्ण इथं त्यांना मी हळदीचं जे पाणी केलेलं आहे, हळद देखील शुद्ध असली तर उत्तम आहे, पॅकेटमधली नका घेऊ. तर इथं मी जे हळदीचं पाणी केलं आहे त्याने 5 वेळा मी बाळकृष्णाला आंघोळ करत आहे, स्नान करत आहे आणि त्यानंतर साध्या पाण्याने 5 वेळा पाणी घालून असं स्नान करत आहे. साधी सोपी पूजा असते, फार काही त्यामध्ये असत नाही. जे घरामध्ये आपल्या गोष्टी असतात त्याच आपल्याला पूजेला लागतात. फक्त वस्त्र वगैरे नसतील तर तुम्ही मार्केटमध्ये आणू शकता, नसले तरी हरकत नाही. बाळकृष्ण देखील खूप साधे आहेत, म्हणजे तुम्ही अगदी मनापासून काहीही करा त्यांच्यासाठी, ते प्रसन्न होतात आणि छान आशीर्वाद देतात. तर असे आपले बाळकृष्णांचे आपण स्नान वगैरे करून झालं आहे, स्वच्छ पुसून घेतलं आहे. त्यांना कुंकू, अक्षदा वगैरे मी अर्पण करत आहे इथं. आता इथं मी त्यांना पाळणा जरा माझा छोटा आहे आणि बाळकृष्णाची मूर्ती मोठी आहे, तर मी हातामध्ये पाळणा घेऊन त्यांना त्यामध्ये तयार करून विराजमान केलं आहे. बघू शकतात, वस्त्र देखील घातले आहेत, त्यांना मुकुट घातलेला आहे, गळ्यात माळ घातली आहे आणि इथं देखील त्यांची पूजा करून घेत आहे. त्यांना पिवळे फुलं आवडतात, तिथं गुलाबाचं आणि झेंडूचं पिवळं फुल मी इथं अर्पण करत आहे. आणि बाळकृष्णाची बासुरी मी त्यांच्याजवळ देत आहे. तर छान अशी नाजूकशी बासुरी तिथं मी ठेवली आहे त्यांच्या हाताला म्हणजे टेकवून. आणि इथं काठी आहे ते बाळकृष्णाची, ते ग्वाला होते तुम्हाला माहितीच आहे. तर ते गुरं वासरं वगैरे हाकलण्यासाठी काठी त्यांच्या हातात राहायची, ती काठी ठेवली आहे, बघू शकतात. आता आपण धूपदीप वगैरे लावून घेऊ आणि मग छान असे आपण गणपती बाप्पांची आरती करू आणि त्यानंतर बाळकृष्णाची. तर सुंदर असं हे रूप दिसत आहे आपल्या बाळकृष्णाचं. वस्त्र वगैरे घातल्यानंतर, सगळे दागिने वगैरे घातल्यानंतर खूप सुंदर दिसत आहे. तर माझा पाळणा थोडा छोटा आहे, पण आता नेक्स्ट टाईम ना पुढच्या वर्षी मी मोठा पाळणा मागवणार आहे.
सर्वांगी सुंदर सिंदूर, कंठी झळके माळ मुक्ता जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भजन.
छान पूजा आरती सगळं झालेलं आहे. आपल्या बाळकृष्णाचा जन्म झालेला आहे, स्नान झालेलं आहे त्यांचं आणि त्यांना तयार करून पाळण्यात देखील टाकलं गेलं आहे. तर पाळणा देखील मी हलवला होता, पण मी म्हटलं ना काही काही प्रमाणामध्ये शूट करायचं राहून जाते घाई गडबडीमध्ये. आणि इथं मी सुके मेवे आणि जो काला केला होता त्याचा नैवेद्य देत आहेत. तर सर्वांना आपल्या बाळकृष्णाच्या janmashtami च्या खूप खूप शुभेच्छा. तर कशी झाली माझी ही साधी सोप्या पद्धतीची पूजा? तुम्ही देखील छान पूजा केली असेल, बाळकृष्णाचा जन्म तुम्ही साजरा केला असेल. तर माझी ही पूजा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या बाळकृष्णाचे रूप कसे वाटले ते सुद्धा नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल.